परभणी तहसील कार्यालयामध्ये दिव्यांग बांधवांसाठी रॅम्प वॉक करण्यात यावा अशी मागणी दिव्यांग बांधवांनी निवेदनातून केली आहे. परभणी तहसील कार्यालयात शासनाच्या विविध योजनेचं काम केलं जातं. शासनाच्या वतीनं दिव्यांगांसाठी विविध योजना राबविण्यात येतात. या योजनेचा लाभ घेण्यासाठी परभणी शहरासह तालुक्यातील दिव्यांग बांधव मोठ्या संख्येनं तहसील कार्यालयात येतात. मात्र तहसील कार्यालयात दिव्यांगांना जाण्यासाठी असणारा रॅम्प वॉक हा पूर्णपणे खराब झालाय. मागील बाजूस असल्यामुळे दिव्यांग बांधवांना जाण्यासाठी मोठी अडचण होतीये. याबाबत दिव्यांग बांधवांच्या वतीनं रॅम्प वॉक व्हावे याकरिता यापूर्वी देखील निवेदन देण्यात आलं होतं, परंतु अद्याप जुन्या रॅम्प वॉकचं काम तर झालंच नाही, मात्र समोरच्या बाजूस रॅम्प वॉक झाला नाहीये. तहसील कार्यालयात दिव्यांगांसाठी रॅम्प वॉक करण्यात यावा या मागणीकरिता राष्ट्रवादी दिव्यांग आघाडीच्या वतीनं तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटलंय, जर प्रशासनाच्या वतीनं दिव्यांगांसाठी रॅम्प वॉक होत नसेल तर आम्ही स्वखर्चानं रॅम्प वॉक करून घेऊ. तहसील कार्यालयाकडून नायब तहसीलदार पाठक यांनी हे निवेदन स्वीकारलं आणि लवकरात लवकर परभणी तहसील कार्यालयात दिव्यांग बांधवांसाठी रॅम्प वॉक बांधण्यात येईल असं आश्वासन देण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादी दिव्यांग आघाडीचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
इथं म्हणजे नायब तहसीलदार या विभागावर काम करतो. आज कोणते अधिकारी नसल्यामुळं तरी आपले निवेदन मी स्वइच्छेनं सर्व अधिकाऱ्याच्या मार्फत स्वीकारत आहे. तरी मी आश्वासन आपल्याला सर्व अधिकाऱ्यामार्फत देतो की पहिले रॅम केलेले आहे त्यालाच व्यवस्थितपणे करून त्याच्यामध्ये सुधारणा करून ते संबंधित तात्काळ कशी उपलब्ध होईल.
पण त्यांच्या निवेदनात असं दिलं आहे सर की बाबा आम्ही झालं नाही तर आम्ही आमच्या संघटनेकडून रॅम्प करू, असा त्यांचा एक उद्विग्न होत आहेत सर तसं.
नाही ते तुम्हाला त्याची वेळ येणार नाही.
अच्छा,
अधिकाऱ्याचं सर्व त्याच्याबद्दल लक्ष आहे आणि सर्व रामची दुरुस्ती करून तात्काळ तात्काळ जास्तीत जास्त एखादा महिना तरी लागेल असं दिसते.
बरं. तरी सर किती वेळ लागेल एक अंदाजे?
का अपंगांना मागून म्हणल्याच्या नंतर मागून मदतनीस म्हणून दोन व्यक्ती लागतात.
हो.
त्याच्यामुळं आमची मागणी आहे की मागून न करता कार्यालयाच्या समोरून, म्हणजे त्यांना व्यवस्थित कोणाची गरज न भासता कार्यालयामध्ये जाऊन अपंगाच्या काय अडचणी असतील किंवा आम्हाला कोणतीही सोय आहे किंवा आम्हाला काय अडचण आली तर आम्ही संबंधित अधिकाऱ्याच्या कार्यालयाच्या जवळपास जाऊन आम्ही आमच्या जे समजा आपल्याला अडचण असेल कार्यालयामध्ये की बाबा आम्हाला ही अडचण का आली आणि कशा पद्धतीनं ती दुरुस्त होईल, ह्या उद्देशानं आम्हाला अधिकाऱ्याचा संवाद करून आम्हाला ती अडचण दूर होईल यासाठी आम्ही ह्या रॅमची मागणी केलेली आहे.
प्रतिनिधी Rahul Wahiwad, news today 24, Parbhani.